इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं बारा ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीत गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. दररोज सायंकाळी सहा ते आठ या वेळेत श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात ही व्याख्यानमाला होणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त सुषमा देसाई कोल्हे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. इचलकरंजी इथं महापालिकेच्या वतीनं गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचं हे सतरावं वर्ष आहे. बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांचं मी आणि विनोद या विषयावर व्याख्यान होईल. तेरा फेब्रुवारी रोजी प्राध्यापक विनोद बाबर यांचं यशाचा शिवमंत्र या विषयावर, अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांना चौदा फेब्रुवारी रोजी बाई कुठे काय करते या विषयाची मांडणी करणार आहेत. तर पंधरा फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध योगाचार्य संगू गुरुजी यांच्या आनंदी जीवन जगण्याची कला या विषयावर व्याख्यानानं सांगता होणार आहे. या व्याख्यानमालेचा रसिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन शिंदे कोल्हे यांनी केलंय. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, विजय राजापुरे, गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर वाचनालयाच्या ग्रंथपाल बेबी नदाफ, जनसंपर्क अधिकारी नितीन बंदगे उपस्थित होते.